हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fairly. Fairlyचा मराठीत अर्थ न्यायरीतीने, प्रामाणिकपणाने, योग्य रीतीने, साधारणपणे किंवा पूर्णपणे होत आहे. Fairlyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She did fairly well on the exam. दुसरा वाक्य आहे, She spoke fairly about the situation. तिसरा वाक्य आहे, They were fairly happy with the results. चौथा वाक्य आहे, He treated everyone fairly during the meeting. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.